आदरणीय विजयाबाई सूर्यवंशी हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आदरणीय विजयाबाई सूर्यवंशी सगळ्या माझ्या पांडवाला माझ्या बाबांना माझ्या आईला माझ्या बहिणींना आता नमस्कार मी राजकारणी नाही मला बोलून गेला आई म्हणला माझा अभ्यास होत नाही आणि तिथं जातो म्हणला तीन वर्षापासून माझा सोमनाथ परभणी जिल्ह्यामध्ये शिकायला होता शिवाजी कॉलेजला तिथून संविधानाचा विठमना झाला तीन वर्षापासून माझ्या लेकराला कधीच काही पायाला काटा मोडलेला नाही कधी केसाला धक्का लागलेला नाही माझा लेकरो तीन वर्ष सुरक्षित होता परभणी जिल्ह्यामध्ये म्हणून मला चांगलं वाटत होतं ज्या दिवशी संविधानाचा था दिटम अनाज झाला त्या दिवशी सगळे माझे भीमसैनिक माझे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू माझी बहिणी सर्वां सगळ्यांनी शांतपणाने आंदोलन काढले शांतपणाने आंदोलन काढलं म्हणून ह्या सरकाराच्या पोटात दुखलं ह्या सरकाराला त्रास झाला अकरा तारखेला विचार केले त्यांच्या पोटात पाप आला हिनी संविधानासाठी हिनी उतरले हो। कसे म्हणून हे सगळे म्हणवादी हे सरकार हे पोलीस हे वर्दीवरले पोलीस नाही हे वर्दीवरले गुंड आहेत हे सरकारनं पाळलेले गुंड आहेत या गुंडाला त्यांना धन्यवाद करते ह्या स्वरूनाथाला पोलीस स्टेशन मध्ये चार दिवस डांबून मारले मला या सरकाराने या पोलीस कर्मचारी असू पोलीस अधिकारी असू त्यांनी कुणी मला कळविले नाही ज्या दिवशी माझ्या सोमनाथाचा पोलीस लोकांनी खून केले दहा ते पंधरा तारखेपर्यंत पोलीस जे जे ड्युटीवर होते त्या पोलीस लोकांना हे पोलीस पोलीस होते प्रत्येक पोलीस असा हैवाना रूपात होते एक राक्षस होते म्हणून एक गरिबाच्या वस्तीवर शिरून जयदेव लोकांच्या घरामध्ये शिरून दरवाजे तोडले दार तोडले घरातून ओढवडू बायांना मारले पुरींना मारले माणसांना मारले विद्यार्थी शाळा शिकणाऱ्या मुलांना त्याच्यामध्ये पण वकील होणार

आई वडील दगड पोडतय घाम वाढतोय हे रक्ताच घाम वाळून आपण कष्ट करून ह्या मुलाला कशासाठी शिकवतोय आपला जन्म गेला उन्हाताना उद्या उद्याही माझ्या ये म्हणून आपण हिंमत हिमतीनं काम करून कष्ट करून आपल्या लेकराला शिक्षण शिकवत असतो मी चार लेकराला शिक्षण शिकवले सोमनाथाला शिकवले पूर्ण सोमनाथाचं शिक्षण झालं प्रेमनाथ बी शिकवलं बीएसी झालं अरिनाथ शिकवले याचं सगळं शिक्षण पूर्ण झालं मुलीला बारावी शिकवले समाजावर हे उद्या माझ्या समाजावर माझ्या लेक्चरवर शिक्षण शिकवले ह्या सरकारला नाही हे वडाळ समाजाच आहे माझा मत म्हणला साहेब मी काही अन्याय केला नाही मला सोडा माझ्या सतरा तारखेला पेपर आहे साहेब ज्या दिवशी माझे पेपर झाल्यानंतर मला अटक करा परंतु मला सोडा म्हणून होता पोलीस प्रशासनाला पर माझ्या पोलिसांना दला नाही हे पोलीस हे गुंड एक राक्षस होते त्या पर परभणी मोंडा पोलीस स्टेशन मध्ये ज्या टायमाला माझ्या लेत्राचं खून केले तेव्हा मला फोन केले सकाळी नऊ वाजता पंधरा तारखेला मला म्हणले कोण आहे विजयाबाई सुरवंशी का हो साहेब मी विजयाबाई शिरवंशी साहेब कुठे राहत आहेत पुण्यामध्ये राहत कुठे राहत चाकणला राहत मुलं किती मला तीन मुलं सर कुठं असतात मी म्हणलं साहेब माझे दोन मुलं माझ्या सोबत असतात एक मुलगा माझा परभणीमध्ये असतोय काय करतोय माझा मुलगा गेलेली करताय साहेब तीन वर्षापासून माझा मुलगा परभणीत आहे साहेब मला मग माहिती झालं होतं दंगल झाले साहेब म्हणला जरी माझ्या मुलानं काही केलेलं असलं तर माफ करा मी तुमच्या पाया पडते माझ्या मुलाची दोन गोष्टी बोलू द्या साहेब माझ्या मुलाला मुलाला द्या म्हणले पोलीस म्हणला तुमच्या हार्ट अटॅक आलाय येऊन तुमच्या मुलाची बॉडी घेऊन जा म्हणला साहेब म्हणलं माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलेलं नाही म्हणलं नाही म्हणलं तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलाची बॉडी लातूरला घेऊन जावं म्हणून म्हणल्यानंतर आम्ही सगळे माझं कुटुंब पुण्यामधून त्या टायमाला मला निघालो परभणीला गेलो परभणीला आम्हाला परभणी कुठं हे माहित नव्हतं पुण्या हाय आम्हाला माहित नव्हतं आम्ही तसंच दुःख एवढं रडत पडत तसंच आम्ही परभणी घटलो परभणीमध्ये गेल्यानंतर अर्बन हॉटेल म्हणून हाय तिथं ढेंटल हॉटेल तिथं आले पोलीसला सगळे आले आणि ते आर चे माणसं आले म्हणले आई म्हणले तुम्ही आता परभणीला जाता पर आई जी आई जी दे मा, ना तर एकदा चला म्हणजे आयजी आपण आणि तुम्हाला आयजीची भेट घालून देतो आणि तुम्ही जावा माझ्या मुलाचं मला तोर बघायचं पडलं होत मला वाटायचं मी कधी माझ्या मुलाला पाहिजे माझा मुलगा मला कुठं भेट माझा मुलगा कुठं कॉलेज मध्ये मला माझ्या मुलाला पाहायचे <laughs> मला विचार परभणीला जावा

असं पोलीस आम्ही कुणाचं ऐकना पण आम्ही त्याच टायमाला औरंगाबादला गेलो औरंगाबादला गेल्यानंतर माझ्या मुलाची बाडी पाहिजे मनापासून मार पाडापर्यंत माझ्या मुलाला काय निर्णय माझ्या बांधवांना माझ्या कुणावर येऊ देऊ नका माझ्या सोमनाथ हिरळ आली कुणी आईवराची हिया नकोय आज पैसा मोठा नाही धन दौलत मोठा नाही आपला बाळ मोठा आहे ह्या जगामध्ये आपल्या बाळाशिवाय कुणीच मोठा नाही तुम्हाला सगळ्याला ना हात चढवून ये तुम्ही पैशाला बळी पडू नका पुन्हा मंत्रीला झुकू नका आपल्या मुलावर असं येऊन विनंती करताय माझ एवढा ऐकून घ्या माझ्या मुलाची बॉड्या औरंगाबाद मधून इन कॅमेरा मध्ये पोटमार्टम व्हावं म्हणून साहेबाच्या बोलण्यावरून इन कॅमेरा मध्ये माझ्या लेखनाचा पोटमार्टम झालं पोस्टमॉर्टम झालं आवाला मध्ये आलं तुमच्या मुलाला मारहाणीमुळे तुमचा सोमनाथाचा मृत्यू झाला म्हणून माझे कार्यकर्ते सगळ्यांनी मला वाचून दाखवले मी आम्हाला नाही मारवाजे मुलं माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितले मारहाणी सोमनाथाचा मृत्यू झालाय म्हणले आम्ही बॉडी घेऊन परवणीला जात असताना बऱ्या पोलीस चाळीस पोलीस आले गाव नको घर नको तसल्या ठिकाणी आड पोलिसांनी दबाव टाकलं गाड्या आडवी लावले अम्बुलन्सला दोन तास उभे केले अम्बुलन्सच्या ड्रायव्हरला दोन तास त्यांनी पळावून लावले आम्हाला अम्बुलन्स जाऊ जाऊ देत नव्हते आमचं प्रेत घेऊन आम्हाला परवणीला जाऊ देत नव्हते साहेब येऊन बसला समोर सोमनाथ आई आहेत का तुम्ही होय साहेब म्हणलं सोमनाथ आई म्हणले सत्तर लाख लोक जमल्यात म्हणले परभणीमध्ये घेतात का म्हणले घेतात का म्हणले तुम्ही साहेब म्हणले माझ्या लेकराला तुम्ही चार दिवस पोलीस स्टेशन मध्ये पोटरी मध्ये बंद करून चार दिवस लॉकर मध्ये माझ्या लेकराला मारून माझ्या लेकराचं तुम्ही फोन केलं म्हणले आजूपर्यंत मला सांगाय नाही म्हणले आणि मला जबाबदारी घ्या म्हणता छाती ठोकून मला म्हणले आता माझ्या लेकराची जबाबदारी तुम्ही घ्या म्हणले मी आता माझ्या गावाला मी प्रेक घेऊन जाईन म्हणले लातूरला साहेबाचा फोनवर फोन कार्यकर्ते तिथं खंबीरपणाने उभे होते सगळे माझे वंचित बंधू वंचित बहुजनाचे माझे बंधू होते दिनचे होते सर्वांनी ताकदीनं माझ्या सोबत असं होते मग तिथून आम्ही साहेबाच्या फोनवर फोन आल्यावर सगळे पोलीस मग दोन तासाच्या नंतर अम्बुलन्स ड्रायव्हर ला पकडून आणले अंब्युलन्स ड्रायव्हर असा घामाने गड लागतात त्याचे कपडे भिजले व त्याचे घाबरून गेलता अँबुलन्सच्या ड्रायव्हरला म्हणले तू गाडीतून उतर आमच्या भीम सैनिक म्हणले तू गाडीच्या खाली ये आम्ही स्वस्त गाडी घेऊन जातो म्हणले परभणीला अँबुलन्स नाही म्हणले त्याला तसाच बळाबळ त्याला गाडीत बसवले मग तेव्हा आम्ही गेलो साहेबाची हमती वरात नव्हती साहेब सोमनाथ चालती दिला एवढ्या जागेवर एक पालखी जागा होता तेवढ्या जागेवरती साहेबांनी हुबारून माझ्या लेकराची आरती होती पार पडले सगळ्याला आव्हान दिले काही दंगा करायचं नाही कोणी दावा करायचं नाही सोमनाथा चालती होती शांततेने करू म्हणले शांततेने करू म्हणलं सगळे माझे भीम सैनिक माझ्या सगळे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू सगळ्यांनी साहेबाचे गोष्टीला मान दिले कुणी काही केले नाही शांती लाख होते की सोमनाथाच्या मैत्रीला माझ्या कोण कुठं होते की कोण कुठं होते की हस माझ्यावर वेळ आलं सोमनाथाची अंतिविधी झाली राहुल गांधी आलं शरद पवार आले अजित पवार आले रोहित पवार आले सुप्रिया सुळे आले सगळे नेते आले आणि नेते आहेत आता काय नाव घेत नाही त्यांचं भरपूर नेते आले सगळ्यांनी ने म्हणले आश्वासन वसंत आई तुम्हाला न्याय देऊत तुम्हाला न्याय देऊत सगळ्यांनी आले न्याय देऊत म्हणले आज त्यांचा फोन नाही म्हणले आपल्याला कोण न्याय देईल म्हणले आता कुणीच न्याय देणार ह्या जगामध्ये नाही म्हणले मला एकच कमी आता खंबीर मला बाळासाहेब आंबेडकरच न्याय देते म्हणून मी सगळ्या विश्वास साहेबांवर माझ्या पाठीशी उभारून खंबीरपणे मला न्याय मिळवून दिले मी त्यांचे कोटी कोटी मी आभारी करते साहेबांची आणि ह्या ठिकाणी ह्या दादानी माझ्या दा अनिल दादानी त्यांनी हे कार्यक्रम का राजकारणासाठी ठेवलेले नाही एक सोमनाथाचा बळी गेलय असं एक वकील होणाऱ्या मुलाचा बळी गेलय असं परत कुणाचं जाऊ नये कुणावर येऊ नये म्हणून हे दादा ना माझा चांगला निर्णय घ्यायचे पण आभार आहे तिथून सगळे मंत्री आले खासदार आले आमदार आले ते येऊन आश्वासन देऊन गेले परंतु कुणाचा फोन नाही जगामध्ये ये काही जरी आपल्यावर संकट आलं नेता होत नाही कोणी होत नाही शेवट आपल्याला साहेबच होत्यात आपलं साहेबावर माझा शंभर टक्के भरवासा तुम्ही पण साहेबावर भरवासा ठेवा आणि सगळ्या नेत्या एकच आहेत साहेब धावणारे आणि साहेब आहेत संविधानाचे वारसदार बाबासाहेबाचे नातू आणि ह्या संविधानापेक्षा ह्या जगामध्ये कुणीच मोठा नाही आणि साहेबाशिवाय कुणी मोठं नाही ह्या जगामध्ये संविधान मोठ साहेब मोठे आणि कुठला मंत्री मोठा नाही कुठलं मुख्यमंत्री मोठा नाही मला सगळा अनुभव आलेला आहे एवढा सोमनाथाला डांबून मारलं आवाला मध्ये आलं मारहाणी मुळ सोमनाथाचा मृत्यू झालाय म्हणलं तरी ह्या सरकारला काहीच त्रास झाला नाही लॉंग मार्च काढलं आंदोलन केलं भीम सैनिकांनी बक्कल ताकद लावली कार्यकर्त्यांनी पण सरकारच्या कानावर आवाज अजूनपर्यंत गेलेला नाही म्हणून साहेबांनी परभणीपासून औरंगाबाद हायकोर्ट दिल्ली सुप्रीम कोर्ट स्वतः म्हणून मला न्याय भेटला नाहीतर मला न्याय भेटला नसता आणि त्या दर्पवण्यासाठी आणि दिशाभूल करण्यासाठी सतत सरकार असं सरकार खोट नाही गरीबाचा मायबाप नाही हे सरकार पैशावाल्याचा मायबाप आहे हे सरकार खोट बोला एक नंबर हाय आणि खऱ्याला साथ देणार नाही आणि मागे निश्चित आणि आरोपीला पार्टीशी घालणार आणि ज्याच्या बळी गेले ज्याच्यावर झाले त्याला साथ सरकार देत नाही फडणवीस देत नाही ना, ना कोणतं शिंदे देत नाही मला गॅरंटी हाय आणि मला विश्वास सगळं शंभर टक्के विश्वास साहेबांवर हाय आणि साहेबच सगळ्याला आणि हो साहेब सगळ्यासाठी धावून येतील आणि साहेब सगळ्याला बाप होत्याला या जगामध्ये कुणीच होणार नाही बाबा माझ्या बहिणीवाला माझ्या भावांना माझं आहे तुम्ही सगळ्या साहेब मागे चला आणि अनिल दादा अनिल दादा सांग चला त्यांच्या पाठीशी उभा राहा तुम्ही यानेच आपल्याला न्याय मिळून घेताल आणि ह्यानेच आपल्याला सगळ्यांना आधार देताल यांच्याशी कुणी आधार देणार नाही आणि यांच्याशिवाय आपल्याला कोण नाही साहेब मला एवढंच म्हणायचं आहे <laughs> <laughs> दोन दोन वेळा सगळ्या घरामध्ये हे मंत्री हाय मंत्री हे मंत्री देशाचा मुख्यमंत्री हाय कशाचा मंत्री आहे तू एक गुराठी बरा त्या गुराट्याला ज्ञान हाय तर तुला ज्ञान नाही मंत्री अन्याय अन्य होणार आला मग दडपून ठेवतोय आणि ते आरोपीला पाठीशी घालतोय हे मंत्री आणि दोन दोन वेळा असतात म्हणजे मोठ्या मोठ्यापणानं अजून सोमनाथाला आजार होता सोमनाथाला श्वासनाचा आजार होता सोमनाथाला हार्ट अटॅक आलंय अरे बाबा हार्ट अटॅक होता माझ्याला परभणीला कोण काय नाही कुठं बसला तू आज नऊ महिने झालं तुझी वाट पाहते मी आज येतील उद्या येतील परभणीत येतील सगळ्या माझ्या दुःख बंधवाचे माझ्या बहिणीवाची भेटी घेतील फ्रॅक्चर झाल्या भेटायला म्हणून तिथ बसतोस हार्ट अटॅक आलंय आणि खोटे आणतो परभणीच्या डॉक्टर पासून खोटे रिपोर्ट घेतोस सत्याला तू हे नाहीस तू खोट्याला ना आधार देतो सत्याचा आधार नाहीस खोट्याचा आधार हाय आणि तू होणार नाहीस बाबा आणि ह्याच्या पुढे तुझ्यावर कुणीच वाट ठेवत नाही